अ, सर नमस्ते, कबीर शेख बोलतो Indian Times News.
हा बोला बोला. नमस्कार.
अ, साहेब, आज आपण रस्ता रोको आंदोलन हे केलं तर हे खूप म्हणजे चर्चेचा विषय आता सध्या सोलापूरमध्ये आहे.
हम्म
परंतु साहेब, आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
बर
म्हणजे आदरणीय बच्चू भाऊ कडू जे आहेत ते आज उपोषणासाठी बसलेले आहेत, तर आपलं त्याच्यावर काय मत आहे, काय बोलणार?
हम्म आठ तारखेपासून आठ तारखेपासून बसलेत बच्चू भाऊ, आठ तारखेपासून
हां हां तर आपलं त्याच्यावर काय मत आहे साहेब?
अन्नत्याग उपोषण भाऊंनी केलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणून सरकारने इलेक्शनच्या पूर्वी शब्द दिला होता, सातबारा कोरा कोरा कोरा. फडणवीसांचं भाषण ऐका आपण,
हां
सातबारा कोरा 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 करतो म्हणून म्हणलं, बरोबर आहे का?
हां हां
पण शेतकऱ्यांची भूमिका लक्षात न घेता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही.
हां हां
दिव्यांगांना आणि विधवा महिला भगिनींना सहा हजार पेन्शन द्या म्हणून असं बच्चूभाऊ म्हणतायत.
हां
आमचे सर्वे सर्वा आदरणीय, ज्यांनी पाच दिवस झालं उपोषणाला बसलेत, पाच दिवस झालं तरी कुठल्याही पद्धतीचं शासनाकडनं हे येत नाही.
हां
प्रशासन बोलतंय की हे करू ते करू, पण अजून काय अंमलात आणलेलं नाही.
हां
तर याच्यानंतरची आमची भूमिका असेल, वेळ आली की आम्ही देवेंद्र फडणवीस नागपूरमध्ये जाऊन आंदोलन करायला मागं पुढे बघणार नाही.
हां
त्याच्यानंतर जलसमाधी आंदोलन करणार आहे आम्ही.
हां आणि
आम्हाला वाळूत गाडून घेऊन आंदोलन करणार आहे आम्ही. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे रोजच्या रोज आंदोलन करणार आहे. शेवटी काय नाही झालं तर मग आत्मदहन करणार आम्ही.
हां
बच्चू भाऊंना जर काय झालं तर मग ह्यांना सोडणार नाही आम्ही.
सर, एकंदरीत चर्चा अशी पण आहे की सध्या भाऊंची जे परिस्थिती आहे, म्हणजे जे त्यांची तब्येत हे आहे ते जरा नरम झालेली आहे, अशी पण एक चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये होत आहे.
खालावली बरोबर आहे. चार चार ते पाच दिवस झाले, चार पाच दिवस झाले अन्नाचा कण जर नसल पोटात तर माणसाची चार ते पाच किलो वजन कमी झालेलं आहे.
हां हां
बच्चूभाऊ आमचे दैवत आहेत, त्यांना जर काय प्रॉब्लेम झाला
हां
तर मग आम्ही रान पेटवल्याशिवाय राहणार नाही शंभर टक्के. मग आमचा जीव गेला तरी हरकत नाही, मागं सरणार नाही आम्ही.
हां मग सर, ह्याचा पुढचं आंदोलन ह्याचा पुढचं आंदोलन म्हणजे आज जे होता रस्ता आंदोलन हे होता तुमचा, ह्याच्यानंतरचा काय असणार साहेब?
त्याच्यानंतर आता आदेश जे देतील, वरनं जो आदेश येईल त्या आदेशानुसार आम्ही तर जलसमाधी आंदोलन करणार आहे.
हम्म हम्म
त्याच्यानंतरचं आंदोलन आम्ही गाडून घेऊन आंदोलन करणार आणि शेवट मग काय नाही झालं तर आत्मदहन आंदोलन करणार आम्ही.
ओके ओके सर, तुम्हाला काय वाटतं सर, म्हणजे हे आंदोलन करण्यानंतर म्हणजे जे प्रशासन आहे ते त्याच्यावर निर्णय घेतील का? म्हणजे पाच दिवस झाला एक आमदार एक आमदार
घ्यायलाच पाहिजे. नाही घेऊन काय करणार मला सांगा. ह्यांनी ह्याच्यापूर्वी बोललेले आहे, लक्षात ठेवा.
नाही, कारण सर त्यांचे जे स्टेटमेंट आहेत, जे बच्चू भाऊ आंदोलनाला उपोषणाला बसलेले आहेत, त्यानंतरचे जे त्यांचे बाईट्स वगैरे आहेत, त्यांचं म्हणणं आहे, तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे सर?
हा हा हा
म्हणजे पाच दिवस झाला, पाच दिवसानंतर ते काय बोललेत, काय म्हणजे काय चर्चा झाली सर त्याबाबत?
नाही नाही महसूल मंत्र्यांनी काहीतरी काल वक्तव्य केलं.
हां
ठीक आहे, महसूल मंत्र्यांच्या वक्तव्याला विषय नाहीये. महसूल मंत्री शेवटी ते मोठे माणसं आहेत, काय आपण आपण क्षुल्लक आहेत, पण बच्चूभाऊ बच्चूभाऊ त्यांच्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशीसाठी भारी आहेत.
हां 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 हां
आणि बच्चूभाऊंनी बच्चूभाऊंना जर कोणी असं चुकीचं वक्तव्य केलं, मग तो महसूल मंत्री असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही.
हां
बच्चूभाऊ हे गरिबांचे कैवारी, दिव्यांगांचे कैवारी आहेत.
हां
शेवटी महाराष्ट्रामध्ये जनसामान्यांसाठी लढणारा, शेतकऱ्यांसाठी लढणारा, दिव्यांगांसाठी लढणारा एकच आवाज आहे.
हां
मग त्या जर आवाजाला ह्यांनी दाबण्याचा प्रयत्न केले तर शंभर टक्के आम्ही आंदोलनाच्या मार्गाने मग त्या वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून मग त्या पद्धतीने आम्ही न्याय मागू.
हां ओके सर, चालेल. खूप खूप धन्यवाद सर, आपण टाइम दिलात सर न्यूज चॅनलला आपल्या.
धन्यवाद. ओके.
ओके.